The police time, सतत आपल्या सेवेत 24 तास.
त्या माणसाला रक्ताच्या उलट्या व्हायलेल्या आहेत. जर काही लक्ष्मण वाघ आपलं हाके सरांचं खरं वाईट झालं तर ह्या 2 दिवसामध्ये आम्ही OBC समाज जे आहे, सरकार मायबापांना विनंती करतो की 2 दिवसाच्या आत तुम्ही हाके सरांचं उपोषण सोडा, नाहीतर तुम्हाला आम्ही कोणत्या थराला जाऊ हे 2 दिवसाला.
आपण पाहतोय the police times. Wadigodri या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे सर यांचं गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. या आमरण उपोषणाला भेट देण्यासाठी परळी तालुक्यातून काही नागापूर सर्कल या ठिकाणाहून काही OBC बांधव भेटण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांनी ज्यावेळेस तिकडून या ठिकाणी येण्यासाठी सुरुवात केली त्यावेळेस जवळपास त्यांनी 100 गाड्यांचा ताफा घेऊन या ठिकाणी ते पोहोचलेले आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. गेल्या गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ वाघमारे सर यांचं उपोषण चालू आहे. पण ज्या पद्धतीने OBC समाज जागा व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाला आहे का?
नाही, सुरुवात झाली, सुरुवात आता झालेली आणि त्यांचे तर आभार मानावंच लागतील, परंतु आम्ही OBC सगळे मिळून एकत्र येण्यासाठी आता खरी म्हणजे सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं.
या ठिकाणी आताच आपण पाहिलं की विधान परिषदेचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब आलेले आहेत. ते देखील OBC समाजाचेच आहेत. त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा?
त्यांनी आमच्या OBC समाजाला आरक्षणाला धक्का लागू देऊ नये. आमच्यातून जे आरक्षण जे मागायले त्यांना आमच्यातून आरक्षण मिळू नये. नाही, आमच्या आम्हाला शाबीत राहिलं पाहिजे. आमचं जसं आहे पहिलं तसं आमचं राहिलं पाहिजे. आमच्या ताटातून कुणी घेऊ नये. त्यांच्या आरक्षण मिळण्याला आमचा विरोध नाही. त्यांची त्यांना कसं सरकारनं द्यायचं द्यावं, परंतु आमच्या ताटातलं त्यांनी घेऊ नये. या वडेट्टीवार ह्यांनी विरोधी पक्षाने त्यांनी देऊ देऊ नये आणि आमच्या सगळ्या OBC समाजाबरोबर राहू.
इथून पुढची लढाई कशी असणार?
प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि वाघमारे सर यांनी गेली 8 दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू केलेले आहे. त्यांनी उपोषण काही आजच्या मितीला आरक्षण द्या म्हणून नाही, आरक्षण आमचं आहे ते अबाधित ठेवा. आमचं आरक्षण कुणी हिसकावून घेत असेल तर त्यांना आरक्षण आमचं देऊ नका म्हणून फक्त बसलेले आहेत. फक्त त्यांना देत नाहीत म्हणून सरकारने फक्त लिहून द्यायचंय. आज त्या माणसाला रक्ताच्या उलट्या व्हायलेल्या आहेत. जर काही लक्ष्मण वाघ आपला हाके सरांचं बरं वाईट झालं तर ह्या 2 दिवसामध्ये आम्ही ओबीसी समाज जे आहे आपण सगळेजण ते ओबीसी समाज गावगाव आमरण उपोषणास बसावा असा सुद्धा माझा वैयक्तिक विषय आहे. आणि जर तसं नाही झालं तर राष्ट्रीय महामार्ग बंद पाडणार आहोत आणि याची सर्व सरकारला सर्व जबाबदारी सर्व सरकारची राहील.
जबाबदारी
लक्ष्मण वाघमारे सर अतिशय त्यांचा आवाज निघत नाही तरी आताशी फक्त या ठिकाणी ही सुरुवात झालेली आहे. आज उद्रेक होणार आहे खूप मोठा. आज विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब आलेत. आमचे नेते स्वर्गीय मुंडे साहेबांनी ओबीसीचा लढा सुरू केला होता. दुर्दैवाने ते आज आपल्यात नाही आहेत, परंतु ओबीसीच्या नेत्याला एवढं टार्गेट करायचं कशामुळे तुम्ही? आमच्या माननीय नेत्या पंकजाताई मुंडे त्या बीड जिल्ह्यात उभा होत्या. अरे तुम्ही त्यांच्या पुढे हलक्या लावून नाचतात, ही किती मोठी चूक आहे. शिवाजी महाराजांनी स्त्रीचा सन्मान केला होता आणि हे त्याच्या पुढे नाचतात, म्हणजे एवढा मोठा उद्रेक झालाय. पण आज 74% ओबीसी समाज पेटल्यावर यांना कुठे सरकारला सुद्धा याची किंमत मोजावं लागेल असं मला वाटतंय. सरकार मायबापांना विनंती करतो की 2 दिवसाच्या आत तुम्ही हाके सरांचं उपोषण सोडा, नाहीतर तुम्हाला आम्ही कोणत्या थराला जाऊ ते 2 दिवसाला.
एकच पर्व, एकच पर्व, महत्वाचे
या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती असा आरोप केला जातोय की ते फक्त एकाच समाजासाठी काम करतात, याच्यामध्ये कितपत तथ्य आहे?
मराठा समाजाचे आज तरी वाटायला ना आपल्याला, आज कळायला खरं ते.
असं वाटतंय त्यांनी यायला पाहिजे.
एवढा माणूस इथं बसलाय. ज्यावेळेस जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, आज रांग लागली होती नेतेगणांची.
लगेच त्यांनी हालचाली केल्या.
आणि आमचा एक एवढा बुद्धिवंत व्यक्ती या ठिकाणी बसलाय, ते फक्त मराठा समाजाचे मुख्यमंत्री वाटू लागलेले आहेत.
का येत नाहीत? मुख्यमंत्री पर्यंत
आपण या ठिकाणी बघतोय ओबीसी समाजाच्या भावना या अतिशय तीव्र आहेत.
ओबीसीचे नाही, फक्त सरकार दिशाभूल करतंय.
यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील हे फक्त एकाच समाजासाठी काम करतात.
फक्त मराठा समाजाचे, मराठा समाजाचे.
त्यांचं जे शिष्टमंडळ आहे, हे शिष्टमंडळ कायांतरून असणाऱ्या आंतरवाली सराटीला जाऊ शकतं, पण इथंच असणाऱ्या प्राध्यापक हाके सरांच्या उपोषणाला भेट देऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये जर राज्य सरकारने या ठिकाणी लक्ष्मण हाके सरांनी त्यांच्या सहकार्याचं उपोषण याला जर नाही दखल घेतली तर मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असं या ओबीसी बांधवांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. कॅमेरामन गणेश सर, Vijay Bade, the police times, Beed.